मित्रांनो, U P S C, M P S C लेवलचे हे प्रश्न आहेत आणि तुम्ही जर कोणतीही स्पर्धा परीक्षा देत असाल तर त्यासाठी सुद्धा हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. बघा, मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकेचं ज्यावेळेस विश्लेषण केलं गेलं त्याच्या माध्यमातून आपण हे प्रश्न घेऊन आलेलो आहे. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत खालीलपैकी कोणत्या शब्दांचा क्रम योग्य आहे? तर याचं उत्तर आहे पहिलं अ, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य. स्पष्टीकरण बघा, मूळ प्रस्तावनेत सार्वभौम, लोकशाही, गणराज्य हे शब्द होते. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे एकोणीसशे शहात्तरमध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द सार्वभौम आणि लोकशाही या शब्दांदरम्यान समाविष्ट करण्यात आले. त्यांचा सध्याचा योग्य क्रम सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य असा आहे. हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तर प्रत्येक टॉपिकवरती कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात याचा एक अंदाज तुम्हाला लागून जाईल. दुसरा प्रश्न आहे बघा, संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर उत्तर आहे बी एन राव. बी एन राव. संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार म्हणून बी एन राव यांची नेमणूक करण्यात आली होती. त्यांनी संविधानाचा प्रारंभिक मसुदा तयार केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानावर खालीलपैकी कोणत्या कायद्याचा सर्वात मोठा प्रभाव आहे? सगळ्यांना माहीत आहे की तो कायदा आहे भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस. भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस हा भारतीय संविधानाचा सर्वात महत्त्वाचा स्रोत आहे. संघराज्य व्यवस्था, न्यायपालिका, आणीबाणीच्या तरतुदी आणि प्रशासकीय तपशील यांसारख्या अनेक वैशिष्ट्यांसाठी या कायद्याचा आधार घेतला गेला. संविधानातील सुमारे दोन तृतीयांश भाग या कायद्याशी मिळताजुळता आहे, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्ये कॅनडाच्या संविधानातून घेतले आहे? याचं उत्तर आहे केंद्र सरकारकडे शेषाधिकार. भारतीय संविधानातील केंद्र सरकारकडे शेषाधिकार असणे हे वैशिष्ट्य कॅनडाच्या संविधानातून घेतलेले आहे. मूलभूत हक्क हे अमेरिकेकडून घेतलेले आहे. संसदीय शासन प्रणाली हे यू के म्हणजेच ब्रिटनकडून घेतलेले आहे आणि राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे ही आयर्लंडकडून घेतलेली आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेला राजकीय जन्मकुंडली असे संबोधले? तर याचं उत्तर आहे के एन मुन्शी.
के एन मुन्शी यांनी प्रस्तावनेला राजकीय जन्मकुंडली असे म्हटले आहे. प्रस्तावना संविधानाची उद्दिष्टे आणि तत्त्वज्ञान दर्शवते, ज्यामुळे ते संविधानाचे ओळखपत्र किंवा आत्म्याचा भाग मानले जाते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान बेरुबारी खटला एकोणीसशे साठ संदर्भात योग्य आहे? याचं उत्तर आहे, प्रस्तावना संविधानाचा भाग नाही आणि त्यात बदल करता येत नाही. स्पष्टीकरण बघा, बेरुबारी खटला एकोणीसशे साठ या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की प्रस्तावना संविधानाचा भाग नाही, त्यामुळे कलम तीनशे अडुसष्टनुसार दुरुस्ती करता येणार नाही. त्याच्यानंतर केशवानंद भारती खटला एकोणीसशे त्र्याहत्तर या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने आपला मागील निर्णय बदलला आणि घोषित केलं की प्रस्तावना संविधानाचा भाग आहे आणि त्यात दुरुस्ती करता येते, परंतु दुरुस्तीमुळे संविधानाची मूलभूत रचना बदलता कामा नये, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत उल्लेखित न्याय या संकल्पनेत खालीलपैकी कशाचा समावेश होतो? तर याच्यामध्ये बघा तिन्ही येतात, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि राजकीय न्याय या तिघांचा याच्यामध्ये समावेश होतात. स्पष्टीकरण बघा, भारतीय संविधानाची प्रस्तावना नागरिकांना तीन प्रकारचे न्याय सुनिश्चित करते, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि राजकीय न्याय. या तिन्ही न्यायाचे आदर्श रशियन क्रांती एकोणीसशे सतरा पासून प्रेरित आहेत, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, आम्ही भारताचे लोक या शब्दामुळे खालीलपैकी कोणते सत्य सिद्ध होते? तर याचं उत्तर आहे, संविधानाचा अंतिम अधिकार आणि सत्ता भारताच्या लोकांमध्ये निहित आहे. स्पष्टीकरण बघा, आम्ही भारताचे लोक या वाक्यांशामुळे हे स्पष्ट होते की भारतीय संविधानाचा उगम आणि अंतिम अधिकार लोकांमध्ये आहे. लोकच संविधानाचे स्रोत आहेत आणि त्यांनी स्वतःला हे संविधान अर्पण केले आहे. यामुळे भारताच्या लोकशाही स्वरूपावर जोर दिला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य आयर्लंडच्या संविधानातून घेतलेले आहे? याचं उत्तर आहे, राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची पद्धत. स्पष्टीकरण बघा, भारतीय संविधानात आयर्लंडच्या संविधानातून घेतलेली प्रमुख वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत? राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे डी पी एस पी, राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची पद्धत, राज्यसभेवर राष्ट्रपतीकडून सदस्यांचे नामनिर्देशन.
कायदा निर्मितीची पद्धत आणि कायद्याचे अधिराज्य हे ब्रिटनकडून घेतले आहे. काय? कायदा निर्मितीची पद्धत आणि कायद्याचे अधिराज्य हे ब्रिटनकडून घेतले आणि हे जे आहेत हे आयर्लंडच्या संविधानातून घेतलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानामध्ये लवचिकता आणि ताठरता यांचा समन्वय आढळतो, या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व योग्य आहेत. बघा, संविधानातील काही भाग सामान्य कायद्यानुसार साध्या बहुमताने बदलला जाऊ शकतो, बरोबर आहे. काही भागांना बदलण्यासाठी संसदेच्या विशेष बहुमतासह किमान निम्म्या राज्यांच्या विधिमंडळाच्या मंजुरीची आवश्यकता असते, हे पण बरोबर आहे. आणि संविधानामध्ये बदल करण्याची प्रक्रिया केवळ संसदेला देण्यात आली आहे, हे पण बरोबर आहे. स्पष्टीकरण बघा, भारतीय संविधानातील कलम तीनशे अडुसष्ट नुसार दुरुस्तीच्या दोन पद्धती आहेत, ज्यामुळे ते लवचिक आणि ताठर यांचे मिश्रण बनते. विशेष बहुमत हे ताठरता आणि विशेष बहुमत प्लस निम्म्या राज्यांची सहमती अतिताठरता. तसेच काही तरतुदी संसदेच्या साध्या बहुमताने बदलल्या जातात, ज्यांचा समावेश कलम तीनशे अडुसष्टमध्ये नसतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान भारतीय संघराज्य व्यवस्थेचे वैशिष्ट्य आहे? तर याचं उत्तर आहे एक आणि दोन, द्विसदनीयता आणि स्वतंत्र न्यायपालिका. स्पष्टीकरण बघा, संघराज्य व्यवस्थेचे मूलभूत वैशिष्ट्ये लिखित संविधान, संविधानाची सर्वोच्चता, केंद्र आणि राज्यामध्ये अधिकारांचे विभाजन, द्विसदनीयता उदाहरणार्थ लोकसभा, राज्यसभा आणि स्वतंत्र न्यायपालिका. आता एकेरी नागरिक तत्व हे एकात्म व्यवस्थेचे वैशिष्ट्य आहे, जे ब्रिटनमधून घेतले आहे. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेची स्थापना खालीलपैकी कशाच्या शिफारशीनुसार करण्यात आली? उत्तर आहे कॅबिनेट मिशन योजना. कॅबिनेट मिशन योजना एकोणीसशे शेहेचाळीस नुसार संविधान सभेची स्थापना करण्यात आली. या योजनेनुसार संविधान सभेतील एकूण सदस्य संख्या ही तीनशे एकोणनव्वद ठरवण्यात आली होती. हे पण लक्षात ठेवा, सदस्य संख्या किती होती ठरवण्यात आलेली? तीनशे एकोणनव्वद. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेशी संबंधित खालील घटनांचा त्यांच्या कालक्रमानुसार योग्य क्रम लावा. तर बघा, दोन एक तीन चार असं उत्तर आहे. दोन एक तीन चार अ उत्तर आहे. बघा, संविधान सभेचे पहिले अधिवेशन झाले कधी? नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला. त्याच्यानंतर उद्देश ठराव जवाहरलाल नेहरू यांनी मांडला, हा मांडला तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस आणि स्वीकारण्यात कधी आला होता? बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला. मसुदा समितीची स्थापना झाली, अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. कधी झाली? एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
आणि त्याच्यानंतर राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान स्वीकारले. कधी? चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास संविधान सभेची शेवटची बैठक होती त्यावेळेस. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेत कोणत्या प्रांताचे प्रतिनिधित्व केले? तर याचं उत्तर आहे बॉम्बे प्रेसिडेन्सी. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड बंगाल, पूर्वीचा जो भाग होता बंगालचा, त्या प्रांतातून झाली होती. तथापि फाळणीनंतर तो भाग पाकिस्तानमध्ये गेल्यामुळे त्यांना पुन्हा बॉम्बे प्रेसिडेन्सीमधील पुणे मतदारसंघातून निवडून आणले गेले, ज्यामुळे त्यांनी संविधान सभेत अखेरपर्यंत बॉम्बे प्रांताचे प्रतिनिधित्व केले. हे पण लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान उद्देश ठराव संदर्भात योग्य नाही? तर उत्तर आहे, यात भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष गणराज्य म्हणून घोषित करण्याचे तत्व होते. हे जे आहे हे चुकीचं आहे. मूळ उद्देश ठरावात भारताला केवळ सार्वभौम स्वतंत्र गणराज्य म्हणून घोषित करण्याचे तत्व होते. समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने एकोणीसशे शहात्तरमध्ये प्रस्तावनेत जोडले गेले, त्यामुळे हे शब्द मूळ ठरावात नव्हते. ठीक आहे. योग्य काय आहे? तो पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडला हे बरोबर आहे. तो बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वीकारण्यात आला हे पण बरोबर आहे. या ठरावावर आधारित भारतीय संविधानाची प्रस्तावना आहे हे पण बरोबर आहे. ठीक आहे. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने प्रस्तावना संविधानाचा भाग आहे असा निर्णय दिला? तर याचं उत्तर काय आहे? केशवानंद भारती खटला एकोणीसशे त्र्याहत्तर. केशवानंद भारती खटला एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपला जो पूर्वीचा निर्णय होता बेरुबारी खटल्यातील एकोणीसशे साठचा, त्याला बदलून प्रस्तावना संविधानाचा भाग आहे आणि ती संसदेद्वारे दुरुस्त केली जाऊ शकते असा महत्त्वपूर्ण निर्णय दिला. याच खटल्यात मूलभूत संरचना हे तत्व देखील मांडले गेले, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्याचा उल्लेख नाही? तर याच्यामध्ये आहे संपत्तीचं स्वातंत्र्य नाही. प्रस्तावना नागरिकांना पाच प्रकारचे स्वातंत्र्य सुनिश्चित करते. याच्यामध्ये विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना आणि संपत्तीचे स्वातंत्र्य जे आहे ते संविधानाच्या मूलभूत हक्कांमधून चव्वेचाळीसव्या घटनादुरुस्ती एकोणीसशे अडुसष्टनुसार वगळण्यात आले आणि ते प्रस्तावनेत कधीच समाविष्ट नव्हते, हे लक्षात ठेवा. ते प्रस्तावनेत कधीच समाविष्ट नव्हते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या निर्मितीवर सर्वाधिक प्रभाव टाकणाऱ्या भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस मधून खालीलपैकी कोणती तरतूद घेण्यात आली आहे?
तर याचं उत्तर आहे एक, दोन आणि तीन. न्यायपालिकेची रचना, आणीबाणीच्या तरतुदी आणि लोकसेवा आयोग या तिन्ही तरतुदी घेण्यात आलेल्या आहेत. बघा, भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीसमधून भारतीय संविधानात अनेक महत्त्वाच्या तरतुदी घेण्यात आल्या. त्यापैकी प्रमुख संघराज्य योजना, राज्यपालांचे कार्यालय, न्यायपालिकेची रचना, लोकसेवा आयोग, बहुतांश आणीबाणीच्या तरतुदी आणि प्रशासकीय तपशील हे सर्व भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीसमधून घेण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील मूलभूत हक्क ही संकल्पना कोणत्या देशाच्या संविधानातून प्रेरित आहे? तर हे उत्तर आहे अमेरिका. मूलभूत हक्क अमेरिकेतून घेण्यात आले. न्यायिक पुनर्विलोकन हे पण अमेरिकेतून घेण्यात आले. राष्ट्रपतींवरील महाअभियोग हे पण अमेरिकेमधून घेण्यात आले. जर्मनीच्या वायमर संविधानातून आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्क स्थगित करण्याची तरतूद घेतली आहे, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेतील मसुदा समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या व्यतिरिक्त खालीलपैकी कोणते सदस्य होते? तर हे चारही होते. उत्तर आपलं ड बरोबर येणार आहे. मसुदा समितीमध्ये सात सदस्य होते, अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकर होते. त्याच्यानंतर N Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, doctor K N Munshi म्हणजेच कन्हैयालाल मुन्शी, सय्यद मोहम्मद सादुल्ला, एन माधवराव एन माधवराव हे बी एल मित्तर यांच्या जागी आले आणि त्याच्यानंतर टी टी कृष्णमाचारी हे डी पी खेतान यांच्या निधनानंतर आले. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण वीस प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत.